योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसंदर्भात नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर सर्व बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, कशी असेल तपासणी प्रक्रिया, प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व अर्जदार ज्यांनी आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांनी तपासणीच्या अनेक टप्प्यातून जावं लागणार आहे. बघा, तपासणी प्रक्रियेतील अनेक प्रमुख टप्प्यांचा समावेश असेल. कशी होणार आहे तपासणी, काय काय टप्पे असतील, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता आता तुम्ही. तर बघा, प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व जे अर्जदार आहेत त्यांनी आधीपासूनच लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यातून जावं लागेल. तपासणीची प्रक्रिया अनेक प्रमुख टप्प्यांचा समावेश असणार आहे. तर ती कशी होणार आहे तपासणी, काय काय टप्पे असतील, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे पुढे बघू शकता ताईंनो. तर लाडक्या बहिणींचं स्थाप सरकार स्थापन झाल्यानंतर आता लाडक्या बहिणींना बघा जे काटेकोरपणे तपासणी होणार आहे. सध्या दोन कोटीहून अधिक महिलांना या योजनेच्या लाभार्थी मिळालेले आहेत. आता मात्र केवळ पात्र महिलांना महिलांना बहिणींना हे पैसे मिळणार आहेत. तर याची खात्री आपण करणार आहोत की नव्या सरकारचा काय भर असणार आहे जी लाडकी बहीण योजना आहे त्याच्यावर. बघा, असे हे आहेत की नाही की तपासणं आहे. लाडकी बहीण या पडताळणीचा उद्देश आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थी महिलेची पडताळणी होणार आहे, जेणेकरून अपात्र लाभार्थीवर नाव हटवले जा जाणार आहेत. या योजनेमुळे राज्यात सेहेचाळीस हजार कोटीचा बोजा पडत आहे बघा दरवर्षी. तर लँड ओनरशिप म्हणजे बघू शकता, लँड ओनरशिप म्हणजे पाच एकरपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा एका कुटुंबातील एकाहून अधिक दा दाव्याची समस्या सोडून प्रत्येक कुटुंब फक्त दोन महिलांना हे हा लाभ दिला जाईल. बघा, प्रत्येक कुटुंबामध्ये बघा, जर तुमच्या कुटुंबामध्ये जास्त महिला असतील तर फक्त दोनच महिलांना हा लाभ दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन नियम लागू झालेले आहेत. तसेच पुढे बघा ताईंनो, सरकार जे पुढच्या स्तरावर तपासूनच नेतृत्व करेल. छाननी प्रक्रियेचा उद्देश हा सुनिश्चित करणं हा असेल की लाभ फक्त त्यांनाच मिळतील ज्यांनी त्यांचा खरा हक्क आहे आणि सरकारच्या कल्याणकारी योजनांची अखंडता राखणं ही देखील प्रमुख उद्देश असेल. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. ठीक आहे, तर बघू शकता की आता पुढची स्टेप बघा, पंधराशे मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार, कायमची प्रतीक्षा असणार आहे बहिणींना. तर बघूया काय माहिती आता दिलेली आहे शासनाकडून.
तर लाडक्या बहिणींसाठी बघा महाराष्ट्रात महायुतीचे सरकार स्थापन असल्यास झाल्यास बघा लाडकी बहीण योजनेचे पंधराशेहून एकवीसशे रुपये करण्यात असल्याची आश्वासन महायुतीत देण्यात आले होते. परंतु आता महायुतीचे जे सरकार आहे ते आल्याने लाडकी बहीण योजनेचा जो एकवीसशे रुपये हप्ता आहे तो जमा होणार आहे का अशी ही चर्चा बहिणींमध्ये रंगात आलेली आहे बघा. त्यामुळे सर्वांना आता आस लागली की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत, कोणाला किती हप्ता मिळणार आहे, तर सर्व बहिणींना आता चिंता पडलेली. त्यामुळे बघा आता जे देवेंद्र फडणवीस आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याबद्दल खूप खूप त्यांचं अभिनंदन. तर त्यांनी लाडक्या बहिणींसाठी अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आणि नवीन योजना आणत आणि एकवीसशे रुपये ते सांगितले की एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत बघा. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे की लाडक्या बहिणींसाठी महायुतीचं जे सरकार आहे तर अगोदर जे शिंदे साहेब आहे, शिंदे साहेबांनी तुम्हाला चांगल्या पद्धतीने जे पाच पाच सहा सहा हप्ते दिलेले होते बघा लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयेप्रमाणे, ठीक आहे. अशा प्रकारे त्याच्यात आता सहाशे ॲड केल्यानंतर तुम्हाला आता एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहे बघा. तर आता देवेंद्र फडणवीस जे आहेत, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे जे मुख्यमंत्री झालेले आहेत तर ते लाडक्या बहिणींसाठी अजून मोठी जे आहे मोठी घोषणा करणार आहेत आणि त्यांच्यासाठी अजून एकवीसशे रुपये त्यांना खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांना उपमुख्यमंत्रीपद दिले गेले आहे. तर बघू शकता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर महाराष्ट्रात नंबरवरून चालणारी योजना जी आहे ती लाडकी बहीण योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत तुम्ही बघू शकता की शेहेचाळीस हजार कोटी, किती दर वर्षाला शेहेचाळीस हजार कोटी तुमचे लाडकी बहीण योजनेसाठी मंजूर केले जात आहेत आणि याचा जो आर्थिक भार आहे तो आर्थिक भार सरकारच्या तिजोरीवर पडत आहे. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.